देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचं सांगणं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही समाजाची फसवणूक अनेक वर्ष केलेली आहे, इथून पुढच्या काळामध्ये समाज आपली फसवणूक करेल आणि आपल्याला या पदावर राहू देणार नाही.
अंमलबजावणी नाही झाली तर येणाऱ्या कालखंडामध्ये त्यांना याचे गंभीर परिणाम सहन करावे लागतील आणि ती एवढी मोठी शक्ती आम्ही मतशक्तीतून त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी संतोष साबळे, आपण पाहत आहात letsup. आज मी आहे जालन्यामध्ये आणि जालन्यामध्ये Dhangar समाजाचा असा विराट मोर्चा आहे आणि ह्या मोर्चाला महाराष्ट्रातून Dhangar समाजाचे बांधव आलेले आहे आणि लाखोचा हा मोर्चा असणार आहे. हा मोर्चा असे म्हणल्या जाते की हा मोर्चा गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होणार आहे या मोर्चाची. अशी या मोर्चाची आगळं वेगळं स्वरूप राहणार आहे. यासाठी माझ्यासोबत काही Dhangar बांधव आहे. तर दादा, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही पिंपरी चिंचवड पुण्यावरून आलेलो आहे आणि गेल्या अनेक 7-8 दिवसापासून हे आमचे समाजबांधव या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, परंतु याची आतापर्यंत कसल्याही प्रकारची शासनाने दखल घेतलेली नाही आणि त्याचा परिपाक म्हणून आज या ठिकाणी हा विराट मोर्चा होणार आहे. आणि या मोर्चाचं रूपांतर ज्या पद्धतीनं अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये झालेलं आहे त्या पद्धतीनं शासनाला याची अतिशय गांभीर्यानं दखल घेणं अतिशय गरजेचं आहे. कारण आता अनेक वर्षापासूनची ही जी आमच्या आरक्षणाची अंमलबजावणीची जी मागणी आहे ती जर आता या ठिकाणी शासनाकडून लागू झाली नाही तर इथून पुढच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचं सांगणं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही समाजाची फसवणूक अनेक वर्ष केलेली आहे, इथून पुढच्या काळामध्ये समाज आपली फसवणूक करेल आणि आपल्याला या पदावर राहू देणार नाही. आपला पक्ष आपण स्वतः मुख्यमंत्री पदावर इथून पुढच्या काळामध्ये राहू शकणार नाही. जर आपल्याला आपलं पद आणि आपला पक्ष टिकवून ठेवायचा असेल तर Dhangar समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
दीपक बोराडे गेल्या 8 दिवस, आजचा 8वा दिवस आहे, Uposhan करताय, सरकारचा अजून कोणतीही दखल नाही, काय वाटतं याच्याबद्दल?
आठवा दिवस आहे आज. सरकारचा माणूस, कोणताही मंत्री आजपर्यंत दीपक भाऊ बोराडेंना भेटायला आलेले नाहीत आणि त्याच्याचमुळं आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून Dhangar समाज बांधव आलेले आहेत. जर आज सरकारचा प्रतिनिधी एखादा मंत्री जर त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही किंवा मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली नाही तर याचा फार मोठा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये Dhangar समाज हा आक्रोश करेल आणि तो आक्रोश सरकारपर्यंत पोहोचेल आणि त्यामुळे सरकारला त्याचा गंभीर परिणाम भोगावे लागतील.
बाबा, काय सांगाल, तुम्ही कुठून आले?
आम्ही पुण्यातनं झालोय.
पुण्यातून किती जण आले एकंदरीत?
पुण्याहून आम्ही 50 जण आलेलो आहोत टोटल या ठिकाणी. 2 गाड्या आलेल्या आहेत आमच्या. रात्री आम्ही 9 वाजता निघालो पुण्यावरून आणि सकाळी सकाळी आम्ही इथं दीपक भाऊंना भेटलो आणि आता या मोर्चाच्या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलेलो आहोत.
आता एकंदरीत काय भावना आहे, सरकार ऐकत नाही, Dhangar समाजाचा वनवा पेटलेला आहे, या भावनेबद्दल काय बोलतो?
Dhangar समाजाने बीजेपी सरकारला सत्तेत बसवलं आहे आणि बीजेपी सरकार आमच्या दीपक भाऊपर्यंत आलेला आहे. आज 8वा दिवस आहे. ह्याचा जर आम्हाला आक्रोश आहे, आम्ही यांचा निषेध करतोय आणि ह्यांनी लवकर लवकर यावं. यांनी येणाऱ्या काळामध्ये या सरकारला आम्ही यांची जागा दाखवायची आम्ही राहणार नाही.
मला एक सांगा, 90% Dhangar समाज हा बीजेपीचा मतदार मानला जातो, मग तरी भारतीय जनता पक्ष याची दखल घेत नाही, काय वाटतं याच्याबद्दल?
आमचं आता Dhangar जमातीचं एकच म्हणणं आहे, तर आरक्षण नाही तर मतदान नाही. संपूर्ण जमात आता संतापलेली आहे. यावेळी त्यांना सत्तेतून खाली खेचण्याची मानसिकता Dhangar जमातीची झालेली आहे. Dhangar जमातीला ज्यांनी 2014मध्ये जे वादे दिलेले आहेत त्यांनी त्या Dhangar जमातीच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी. अंमलबजावणी नाही झाली तर येणाऱ्या कालखंडामध्ये त्यांना याचे गंभीर परिणाम सहन करावे लागतील आणि ती एवढी मोठी शक्ती आम्ही मतशक्तीतून त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
दादा, मी पुन्हा तुमच्याकडे येतो. मला एक सांगा, Dhangar समाजाचे लोकप्रतिनिधी काही आमदार आहे, खासदार आहे, ते सत्तेतले आहे, त्यांनी हा Dhangar समाजाचा आतापर्यंत आवाज पोहोचवला नाही, याच्याबद्दल काय वाटतं?
Dhangar समाजातल्या सत्तेतल्या सर्व आमदारांनी, सर्व मंत्र्यांनी शासनापर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत आवाज पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या पाठीवरती ते आता सुद्धा दत्तामामा भरणे हे कृषी मंत्री आहेत समाजाचे, ते या ठिकाणी येत आहेत. कसं असतंय की जरी तुम्ही त्या ठिकाणी आवाज पोहोचवला, त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, आमदार आहेत आमचे काही, ते पण पोहोचवत आहेत, दखल घेतली नाही याचा कारण तेच कारण आहे आमचं की ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री याची दखल घेत नाहीत त्याचा प्रश्न आम्हाला त्याचा विचारायचा आहे, तो मुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे.
नाही नाही, पोहोचवला पण दखल घेतली नाही याच्याबद्दल.
आमचे दत्तामामा भरणे असतील, राम शिंदे साहेब असतील, हे या आरक्षणाच्या प्रश्नावरती समाजाच्या बाजूने आहेत, आतापर्यंत होते, इथून पुढे राहणार आहेत. परंतु या ठिकाणी कसं असतं, एक दोन मंत्र्यांनी म्हणून चालत नाही, संपूर्ण कॅबिनेट आहे, संपूर्ण मंत्रिमंडळ आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांची मानसिकता असणं गरजेचं आहे. जर मुख्यमंत्र्यांनी मनावर घेतलं, जसं 2014ला भूलथापा देऊन मनावर घेतलं होतं, तशाच पद्धतीनं जर आता मनावर घेतलं तर पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री हे आपल्याला दिसणार नाहीत.
हा Dhangar समाजाचा निर्धार समजा
Dhangar समाजाचा हा पक्का निर्धार आहे की ज्या पद्धतीनं मतदानाच्या स्वरूपामध्ये मागच्या 14मध्ये Dhangar समाजाने ज्या बीजेपीला किंवा देवेंद्र फडणवीसांना खुर्चीवर बसवलं होतं, तोच Dhangar समाज येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
तर निश्चितच आपण पाहत आहोत की आता Dhangar समाज बांधव हे गांधी चमन Jalna येथे जमायला सुरुवात झालेली आहे आणि आजचा हा विराट मोर्चा असणार आहे. तर Dhangar समाजांना देवेंद्र फडणवीस यांना काहीतरी एक महत्त्वाचा इशारा दिला, त्यांनी त्यांच्या आरक्षणासाठी जर कधी आम्हाला आरक्षण नाही दिलं तर इथून पुढे देवेंद्र फडणवीस हे सत्तेत दिसणार नाही, असं हे Dhangar बांधवांचं म्हणणं आहे. letsupp मराठीसाठी संतोष साबळे, Jalna.